मौजे विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील विसापूर गावाच्या गाववाडीजवळ असणाऱ्या महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचा ट्रान्सफॉर्मर गेले सात ते आठ महिने दुरावस्थेमध्ये आहे. अशा अवस्थेतील डीपीमुळे कोणतीही दुर्घटना घडू नये याबाबत तेथील स्थानिक वायरमन तसेच वीज वितरण कंपनीचे अधिकारी यांना कित्येक वेळा गावकऱ्यांनी सूचना दिल्या आहेत, तरीसुद्धा याबाबत काहीही कारवाई केली जात नाही. संबंधित अधिकाऱ्यांना ट्रान्सफॉर्मर दुरुस्ती करण्याची मागणी विसापूरच्या ग्रामस्थांनी केलेली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडणार आहे, असा इशारा शेतकरी ज्ञानेश्वर साळुंके यांनी सर्व शेतकरी आणि नागरिकांच्या वतीने देण्यात आलेला आहे.
लोकवस्तीतली डीपी आहे. जवळ येऊन दाखवतो सगळं.
तरी इथल्या सर्व ग्रामस्थांची ही शेतकऱ्यांची मागणी आहे की येत्या चार दिवसात एम एस सी बीनं इथं येऊन दखल घेऊन ही डीपी व्यवस्थित दुरुस्त करून देण्यात यावी, अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
ती सगळी दाखव, घर जवळ किती आहे ती. अहो, पाऊस पडलाय, ओलं आहे. सोपं आहे काय?
खटाव तालुक्यातील विसापूर या गावी गाववाडी डीपी गेली सहा महिने झाले ही अवस्था झालेली आहे. सगळ्या फ्युजा गळून पडल्यात, फ्युजाला तारा नाहीत. अशा परिस्थितीमध्ये वारंवार एम एस सी बी पुसेगाव इथे सर्व शेतकरी जमून तक्रार केली असता सदर ऑफिसमध्ये सांगितले जाते की तेथील असलेला वायरमॅन येऊन भेट देईल तुम्हाला.
दादा इकडे या. सोमेश
तिथल्या वायरमॅनने एकदाही भेट दिली नाही गेली पाच सहा महिन्यात इथं. आणि इथं जीवित हानी होण्याची
लोकवस्तीत असल्यामुळे इथे जीवित होण्याची शक्यता आहे.
लोकवस्ती असल्यामुळे जीवित हानी होणार आहे, शक्यता आहे.
या वायरमॅनला सोमेश भोसले हा वायरमॅन आहे, तो काहीही बघत नाही आणि याची अवस्था वाईट असल्यामुळे इथं जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तर याला कोण जबाबदार आहे?
तरी
जर हे जर कुणी लक्ष देईना तर विसापूर ग्रामस्थ मिळून आम्ही जाऊन आंदोलन करणार उद्याच.
आंदोलन करणार,
तर याची दखल घ्यावी, आंदोलन छेडणारच याचं.
तीव्र आंदोलन छेडणार आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.